Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी कृषी मित्र निलेश वायभासे आपले SV Organics या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. आज आपण या केळीच्या बागेमध्ये आलेलो आहोत. हा केळीचा बाग सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील रीटेवाडी या गावचा आहे. या पाठी इथे येण्या पाठीमागचा उद्देश थोडासा वेगळा होता, तो कसा मी तुम्हाला दाखवतो थोडक्यात. हा पहा, हा एक चिकट टेप आपण लावलेला होता. चिकट टेप हा पूर्णपणे जुळा जुळून लावलेला होता आपण. तर सात दिवसानंतर परत आपण ह्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर चिकट टेपमध्ये एक तीन बोटापेक्षा जास्त अंतर दोन्हीमध्ये आपल्याला पडलेला दिसतोय. मग हे नेमकं कशामुळे झालं, हे कशामुळे साध्य झालं, हे थोडक्यात आपण आज आपल्या शेतकरी दादांकडनं जाणून घेणार आहेत. म्हणूनच आज खास ह्या प्लॉटवरती आलेलो आहेत आपण. म्हणजे चिकट टेपचं अंतर पडलं म्हणजे बुंधा वाढला, मग बुंधा वाढला म्हणजे उत्पन्नामध्ये निश्चितच चांगला फायदा हे शेतकरी दादाला होणार आहे. तर तो बुंधा कशामुळे वाढला, नेमकं काय झाले, थोडक्यात आपण शेतकरी दादाकडनं जाणून घेऊयात. दादा नमस्कार, आपलं नाव आणि आपण आता कोणत्या भागात आहेत त्या गावाचं एक नाव सांगताय?
नमस्कार. अं, दादासाहेब धोंडेबा कोकरे, रीटेवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
दादा, आपण एस व्ही ॲग्रोच्या नॅनो टेक्नॉलॉजीचा एक आविष्कार जे sugarban आहे ते आपण सोडलेलं होतं, बरोबर, आपल्या बागेसाठी.
हो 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 सोड.
त्याचा काय फायदा झाला बरं आपल्याला?
त्याचा फायदा म्हणजे आम्ही पहिल्यांदा म, हे जे जे पाणी साठून जी बाग जरा थोडीशी रेवत झाली होती आणि त्याच्या ती पोंगा भरणी केली आणि अं, तुम्ही सांगितल्या पद्धतीने ड्रीपमधून सोडले औषध राहिलेले.
म्हणजे sugarban सोडलं होतं.
ड्रीप शुगर बन एकदम चिटकवलेला होता आणि सहा दिवसामध्ये तो इतका अंतर त्याच्यामध्ये पडलेलं आहे.
हा चिकट टेप कसा होता सुरुवातीला? अच्छा, म्हणजे सहा ते सहा हा सहा दिवसाचं एवढं अंतर त्याच्यामध्ये पडलेलं आहे.
सहा दिवसातच, हा हा सहा ते सात दिवसातलंच एवढं अंतर तुटलेलं आहे त्याचं.
अच्छा, जसं की दादांनी सांगितलंय की sugarban सोडल्यानंतर चिकट टेपमधलं अंतर हे सहा ते सात दिवसातच पडलेलं आहे आणि जवळजवळ एक तीन इंचापेक्षा जास्त अंतर आपल्याला दिसतंय. तर एस व्ही ॲग्रोचं S V Sugarban हे नॅनो टेक्नॉलॉजीचा एक आविष्कार आहे. हे काय करतं, हे प्रत्येक पिकामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने काम करतं. जर आपण केळीचा विचार केला तर फिजिकल ग्रोथ म्हणजे बुंधा वाढवणे असेल, पानांची साईज वाढवणे असेल आणि फिजिकल ग्रोथ करणे असेल, जेवढा केळीचा बुंधा चांगला तेवढं उत्पन्न चांगलं, हे सगळा शेतकरी जाणूनच आहे, बरोबर आहे.
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
बुंधा जेवढा चांगला तेवढं हा गड गड चांगले तेवढे मोठे पडतात.
गड चांगले मोठे पडतात पुढे
तर आपण त्यासाठी एस व्ही शुगरबनचा वापर चांगल्या पद्धतीने करू शकतो. याच्यामध्ये इको नॅनो टेक्नॉलॉजीचा एक अफलातून तंत्रज्ञान ह्या ड्रममध्ये भरलेलं आहे आणि त्याचा निश्चितच इफेक्ट चांगल्या पद्धतीने आपल्याला झालेला दिसतोय.
चांगल्यापैकी, चांगल्यापैकी.
त्याचनंतर ह्याच बागेसाठी आपण हे केलेलं होतं दादा, पोंगे भरणी केलेली होती, बरोबर?
हा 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 बरोबर.
ते का बरं करावं लागली होती आपल्याला?
ते त्याची उंची वाढत नव्हती जास्त, पाण्या पावसाने पाणी साठलेलं रानात होतं आणि त्याच्यामुळे उंची काय वाढाना, मग ती पोंगे भरल्याच्या नंतर उंची वाढली आणि पानं मोठाले निघायला लागले त्याच्यातून.
म्हणजेच काय, ह्या बागेमध्ये व्हेरिएशन होतं. झाडांची बहुतांशी निम्म्या प्लॉटची झाडं ही खाली होती आणि निम्मी झाडं वाढलेली होती, बरोबर आहे.
वाढलेली होती. आता लेवलही आली त्याची.
त्या आता लेवलला आली, मग लेवल कशामुळे आली ते थोडक्यात आपण जाणून घेऊया.
हो
मला वाटतं पोंगे भरण्यासाठी आपण याचाच वापर केलेला होता, बरोबर.
हो, याचा याचाच वापर केलेला आहे.
लेवल का आली? दोन्ही प्लॉटमध्ये प्लॉट एकच आहे, पण काही भागात पाणी साचत असल्यामुळे प्लॉटची उंची काय झालेली होती, खाली होती, म्हणजे पूर्णपणे व्हेरिएशन झालेली होती, खालीवर प्लॉट झालेला होता.
खाली. हा हा,
पण ज्यावेळेस आपण पोंगे भरणे मिस्टर मायक्रो एस व्ही ॲग्रोचंच आणि एस व्ही किटोन नावाचं एक आपलं प्रोडक्ट आहे, हे भरल्यानंतर लेवलला बाग आली पूर्ण.
आता लेवल आली. हे काय तुम्ही पाहताच ना आता.
हा, तुमच्या पाठीमागचा बाग दाखवू शकता त्यांना, पूर्णपणे लेवलला, खाली बुंध्यापासून वरती दाखवा, पूर्णपणे लेवलला बाग आलेली.
आता लेवल आली चांगली.
हा बाग दाखवा त्यांना एकदा. दोन्ही बागा आज पूर्णपणे लेवलला आली. ते मिस्टर मायक्रो आणि एस व्ही किटोन या याच्या साहाय्याने पोंगी भरणे झाल्यानंतर हा याला मला वाटतं सात आठ दहा दिवसच झाले, जास्त दिवस झालेले नाही, पोंगे भरून सात दिवसच झालेले आहेत.
हा हा, सहा सात दिवसच झाले त्याला बी.
मग आता हे जे आहे मिस्टर मायक्रो, हे इको नॅनो टेक्नॉलॉजीचा एक आविष्कार आहे की अन्नद्रव्याची कमतरता, म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण ज्याला म्हणतो प्रत्येक पिकामध्ये आवश्यक आहे, त्याचे पूर्णपणे अन्नद्रव्य व्यवस्थापन करण्यासाठी आपण एस व्ही मिस्टर मायक्रोचा चांगल्या पद्धतीने वापर करू शकतो. हे सल्फेट प्लस लेशन फॉर्ममध्ये अतिशय अफलातून याचे रिझल्ट्स आपल्याला तुमच्या समोरच पाहायला मिळालेत. त्यानंतर एस व्ही किटोन नावाचं एक आपलं प्रॉडक्ट आहे, हे दोन्ही आपण पोंगे भरणीसाठी वापरतो. तर किटोनमध्ये काय, तर किटोन हे एक चमत्कारिक प्रॉडक्ट आहे. तुमचं रोप लावल्यापासून ते हार्वेस्टिंग करेपर्यंत याचा तुम्ही कधीही केव्हाही वापर करू शकता. तुमच्या बागेमध्ये चमत्कारिक बदल एस व्ही किटोन करून दाखवतं. जसे यांनी सांगितलं तर व्हेरिएशन्स होती दोन्ही प्लॉटमध्ये, तर ते पूर्णपणे एका लेवल आलेले दिसतात. पानाची साईज पण वाढलेली,
पानाची साईज पूर्ण वाढलेली आहे, मोठी दिसते पानाची पहिल्यापेक्षा, मोठाली पानं निघाली.
पानाची साईज सुद्धा मोठ्याला पाने सुद्धा याचे पडलेले आहेत. तर हे पोंगे भरणी आणि आपण जे शुगर बन सोडलो होतं, हे समाधानी आहात तुम्ही?
एकच नंबर झालं. त्याच्यामुळे चांगलं बाग चांगलं वाटायला लागलं, बुंदा मोठा दिसायला लागला, पानं मोठाली दिसायला लागली आणि झाडाच्या ह्याच्यावर टवटवी आली चांगल्यापैकी, फ्रेश दिसायला लागली झाडं सर.
झाडं सुद्धा फ्रेश दिसायला लागले. एक छोटासा परिचय करून द्यायचा माझा राहिला यांचा. हे रिटेवाडीचे प्रथम नागरिक म्हणजे सरपंच आपण त्याला म्हणतो, तर रिटेवाडीचे सरपंच आहेत.
हो
तर सरपंच साहेब, तुम्ही निश्चितच आमचं एस व्ही ॲग्रोचं जे तंत्रज्ञान आहे ते वापरून समाधानी आहात.
हो हो, नक्कीच आहे, समाधानी आहे.
इतर केळी शेतकऱ्यांना काय सांगताल तुम्ही
मग त्यांनी प्रत्येकाने हे औषध जर वापरलं तर नक्कीच उत्पन्नामध्ये चांगल्यापैकी वाढ होईल आणि आपली बाग बी सुशोभित म्हणजे चांगल्यापैकी झाडं बी मोठाले दिसतील, म्हणजे बुंदा जाड होईल, पानं मोठाले निघतील, अंतर पडेल पानामध्ये जास्त आणि अंतर जास्त पडल्याच्या नंतर गड बी चांगलेच मोठे निघतील पुढं.
चांगल्या पद्धतीने? आणि गडी आपला चांगला, अच्छा, म्हणजेच तुम्ही एकदम समाधानी आहात.
एकदम समाधानी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.